पहिला सामना, पहिला पुकार शिवशंभो पाटणेश्वर भैरवनाथ वावे. आपणास पहिला पुकार, आपण जयत तयारीत राहायचं आहे.
आपण घर बसल्या जो लाईव्ह टेलिकास्ट आपण पाहतोय, आपल्या मंडळाचे एक नाट्य कलाकार श्री मंगेश बाजीराव खाडे यांच्या माध्यमातून हे लाईव्ह टेलिकास्टसाठी योगदान मिळालं आहे. खूप खूप धन्यवाद मंगेश दादा, आपल्यामुळेच आज घर बसल्या असंख्य प्रेक्षक, जवळजवळ 2,000 ते 2,500 प्रेक्षक आपल्याला आपण ही स्पर्धा लाईव्ह पाहू शकतात. खरोखर खूप खूप धन्यवाद मंगेश दादा, असंच सहकार्य आपल्या मंडळाला राहू द्या.
पुन्हा एकदा चढाईसाठी निघाला पांडवादेवी रायवाडी संघाचा घरचा साज प्रशांत जाधव मैदानात काय केली करतोय, ला जवाब खेळ आपणास पाहायला मिळतो. मात्र एक गुण मिळवतोय, त्याला प्रत्युत्तर जय हनुमान उचेडे संघाकडून. जबरदस्त क्षेत्ररक्षण आज सजवले उचेडे संघाकडून, परंतु जयेश गावण हा वेग मैदानात पाहायला मिळत नाहीये. निशांत मात्रेवर पूर्ण दारोमदार असणार आहे. विराज राणे कोपरा रक्षक, घणाघाती हल्ला करणारा हा तो खेळाडू पुन्हा एकदा चढाई करेल. प्रशांत जाधवला पुन्हा एकदा थांबवलं जाईल का हो? या वेगाला पुन्हा एकदा बाहुपाशात घेतलं जाईल का ओमकार? परंतु यशस्वी होतोय प्रशांत. कसा भीर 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 कसा धावतोय बकासूर, असा ज्याच्या पायात वेग आहे असा बलाढ्य शरीरयष्टीचा खेळाडू यशस्वी होतोय. हड्ड्यात बघा किती बिभीड बनतो या क्राऊड, असतोय अंतर ठेवून आम्हीच पुढं, जसं काही बुलेट ट्रेनचा स्पीड, मात्र अभेद भिंत मोडून काढली आहे. गुणफलक पाहिला तर उचेडे 5, पांडवादेवी रायवाडी 3, नाम मात्र 2 गुणांची आघाडी आहे. रायवाडी संघामध्ये पाहिलं तर समाधान मोरे आहे, सुधागड तालुक्याचा हा खेळाडू आहे, परंतु आज प्रतिनिधित्व करतोय पांडवादेवी रायवाडी संघाकडून.
निघालाय समाधान मोरे. चढाई करेल, किती गुणांची लढाई करेल पाहायला मिळेल. आज क्षेत्ररक्षणाच्या बाबतीत कोणती चुकी नाही हो उचेडे संघाकडून. पेण तालुक्याचा हा नवयुवकांचा संघ आहे. एकीचं बल तुम्हाला पाहायला मिळेल.
मेडिकल किट जर कुठे असेल सुनील शिर्के यांच्याकडे प्रत्येकेश आपण त्या ठिकाणी द्यायचं आहे संघाच्या मागे.
तर असफलता एक चुनौती है, इसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक सफल ना हो तुम, नींद चैन को त्यागो तुम. संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. निघालाय पुन्हा एकदा प्रशांत जाधव मैदानात. हा वेग आहे पांडवादेवी रायवाडीचा. या वेगाला सुद्धा थांबवण्याची दहशत, धमक उचेडे संघात आहे. शरीर यष्टीने जर उचेडे संघ पाहिला तर सर्वांची कॉपी एकमेकांना पाहायला मिळेल. उंची सुद्धा पाहावं, परंतु काय धमक आहे त्या संघामध्ये. गुणफलक 5-4. चढाईची धुरा ज्याच्या खांद्यावर, मात्र खांदे वाकू देऊ नका. गावाची जबाबदारी आपण फिरत आहात. केदार लाल सुद्धा आहे पांडवादेवी रायवाडी संघात, ज्यांनी प्रो कबड्डी मधून रायगड जिल्ह्याचं पहिलं पाऊल टाकलं. तो केदारलाल सुद्धा मैदानात चमकेल. निशांत म्हात्रे काय स्वतःला वाचवतोय, उभा टाकलाय आता के मात्र प्रशांत जाधव याचा वारू रोखलाय. 4 मुंड्या चित करण्यात यश आलं. जो प्रशांत आता मात्र डुवाय. ओमकार म्हात्रे हा सुद्धा बलदंड मल्टिपल गुणसंख्या घेऊन जाण्याची दानत ज्याच्यामध्ये आहे तो हा ओमकार आहे. ओमकार आला आणि मन जिंकली. बघूया ओमकार उचेडे संघाचा खाली चढाई करतोय. उभा टाकलाय आता मात्र झेरबद्ध केलाय. काय मगर मिठी मारली हो. महिला भगिनी सुद्धा गालातल्या गाल्यात हसल्या हो. काही सामना चुरशीचा पाहायला मिळतो. ला जवाब. ओमकारला मात्र आसमान दाखवलंय. काही क्षेत्ररक्षण झालं. अभी तो झाकी है, पूरा खेल अभी बाकी है. दुसरा पुकार शिवशंभो पाटणेश्वर भैरीनाथ वावे. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना आपणास पाहायला मिळेल.
होऊ दे विजयाचा शंखनाद. समाधान मोरे आपल्या संघासाठी आपण युद्ध करणार का? वनवा पेट घेतोय, धनुष्यबाण ताणलं गेलंय, ज्वालामुखीचा उद्रेक होईल का याच मैदानावर?
श्री धनंजय खडे यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी उपस्थित एक अष्टपैलू खेळाडू जय हनुमान संघाच्या माध्यमातून अनेक मैदानं ज्याने जिंकली असा खेळाडू श्री सुनील तेलंगे यांचा या ठिकाणी सन्मान आपण करायचा आहे.
लाजवाब ही स्पर्धा. अरे ब्लड प्रेशरच्या गोळ्या खाऊन जगण्यापेक्षा मित्रांच्या टोल्या घेऊन जगा मित्रांनो, आयुष्य खूप छान आहे. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. समाधान मोरे यशस्वी झाला. सामना 6-6. प्रत्येकाने डोळ्यात बांधून ठेवावा असा हा सामना. हे एकच मैदान आहे ज्या मैदानावर रसिकांचा मोबाईल खिशात आहे. बघा हो, असा प्रसंग आता मात्र पाहायला कुठे मिळणार नाही मित्रांनो, कारण हा खेळ सुद्धा चुरशीचा आहे. निराग शांतता मैदानात. सरसगडाच्या पायथ्याशी चालू असलेली ही जिल्हास्तरीय भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा, ज्या वेळी कलाकाराला कलेला वाव देण्यासाठी व्यासपीठ मिळत नाही त्यावेळी कलाकार कुठेतरी जिवंतपणी मरण यातना भोगत असतो. परंतु 365 दिवस ज्या स्पर्धेची आम्ही वाट पाहिली ती स्पर्धा मानाची स्पर्धा सुधागड तालुक्यातील अर्थात बंड्या मारुती क्रीडा मंडळ रासल 16 आमंत्रित संघांना या स्पर्धेत स्थान मिळतं. कोण होईल या स्पर्धेचा भाग्यविधाता? कुणाच्या गावी आणि कुणाच्या मंदिरी हा भव्य दिव्य चषक जाणार, पाहताना मजा येणार आहे मित्रांनो.
रसिकांमध्ये कोणी गौरीकेश बोराडे असतील व्यासपीठाकडे चला, आपले सहकारी आपली वाट पाहतायत. तर बघूया मैदानावर काय घडतोय. विजयाचा शंकनाद होईल का? टाळ्यांचा गजर होत नाही म्हणून सामना अतिशय शांत पद्धतीत चालू आहे. काय घडेल मैदानावर आता पाहणं मात्र रंजक ठरेल. चढाईसाठी निघालेला प्रशांत जाधव आणि प्रशांत जाधवला पुन्हा एकदा थांबवताना मात्र यशस्वी झाला प्रशांत. आघाडी घेतोय पांडबादेवी रायवाडी. अशा तऱ्हेने मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय, त्रुटीत कालाचा अवलंब केला जाईल मैदानावर. आणि संघ प्रशिक्षक उचेडे संघाचा अर्थात सुजित म्हात्रे मैदानात हजर झालाय. आपला संघ इथेच येतोय सुजित. आता मात्र काय खेळी होईल हे पाहणं रंजक होईल, कारण प्रशिक्षकाचं आगमन जय हनुमान उचेडे संघाचा सुजित मैदानात दाखल झालाय. जवळ जवळ युट्यूबच्या माध्यमातून 2 ते 3 हजार रसिक वर्ग हा सामना पाहतोय. या रासल गावाची स्पर्धा ही बंड्या मारुती क्रीडा मंडळाची स्पर्धा रायगड जिल्ह्यातच नव्हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पाहिली जातोय. प्रत्येक जण आपल्याला पाहतोय, आपला खेळ पाहतोय. तर आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा आणि सुधागड तालुक्यात फक्त कबड्डीवाल्यांचीच हवा पाहायला मिळेल. गुणफलक पाहिला तर पांडबादेवी रायवाडी 8, उचेडे 6. उचेडे संघ सुरुवातीला कोसळतो, मात्र आता उचलेल का पाहणं रंजक ठरेल. कबड्डीच्या माध्यमातून क्षेत्ररक्षण झालं तर टाळ्यांचा गजर होईल, मात्र 2 गुण मिळवतोय. परंतु ही आघाडी मोडण्याची धमक उचेडे संघात आहे. अरे पिचकारीच्या बंदुकीने शिकार होत नाही आणि मैदानावर 4-5 ची आघाडी जास्त होत नाही. ओ हो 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 हो. आज पांडबादेवी रायवाडी संघानं खेळाडूंना थांबवलंय. जरा खेळाडूच्या मार लागलेला आहे, मेडिकल घ्या ताबडतोब.
आज रासल गावात कबड्डीची जत्रा भरलेली आहे. मुंबई प्रांतात कामासाठी स्थायिक झालेले अनेक खरोखर चाकरमानी सुद्धा या स्पर्धेला इथे उपस्थित राहत असतात, आपली उपस्थिती दाखवत असतात. तर सर, खरोखर हा कबड्डीचा कुंभमेळा, कबड्डीची जत्रा आज भरलेली आहे. खरोखर हा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा पाहताना आपल्याला सुद्धा एक आनंद होत असेल सर.
नक्कीच रुपेश सर, ही स्पर्धा म्हणजे खऱ्या अर्थानं सुधागडची पंढरी, कबड्डीची पंढरी ज्या विभागात मोडते तो हा रासळ विभाग खऱ्या अर्थाने ही कबड्डीची पंढरीचं स्थान आहे. कारण याच गावाने, याच मातीने सुधागडला, रायगडला खऱ्या अर्थानं कबड्डीचे हिरे दिलेत, असं या गावाच्या मातीचं वैशिष्ट्य आहे. कारण असं आम्ही अनेक वेळेला म्हणतो की या गावात जेव्हा मूल जन्माला येतं तेव्हा ते जन्माला येतानाच कबड्डी कबड्डी हा स्वर म्हणत येतं. अशी या गावाची महिमा आहे. तो गाव म्हणजे रासळ.
खरोखर या गावाने सुद्धा अनेक गाणं गायले गेलेत कबड्डीच्या माध्यमातून. अगं आई कबड्डी शिवाय राहवत नाही, खरोखर लाजवाब सॉन्ग आपण ऐकाल. लाजवाब गाणं आमच्यासाठी सादर केलं अमोल खाडे गीतकार. लाजवाब. गेल्या वर्षी आम्ही ते आलो होतो आणि त्यांनी स्वतः येऊन हे गाणं गायलं होतं. एक जबरदस्त गायक मित्रांनो अमोल खाडे, धन्यवाद. आणि सुमित जाधव यांनी ते गायलेलं आहे. खरोखर अमोल खाडे, आपण चला व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे, आपणास विनंती आहे. अनेक गीत आपण लिहिलेले आहेत, आपणास विनंती आहे. खरोखर लाजवाब. आम्ही सुद्धा तुमची गाणं तुम्ही सुद्धा ऐकले नसाल एवढ्या जास्त वेळा आम्ही ऐकलेले आहोत, कारण आम्ही कबड्डीचे वेडे आहोत. धन्यवाद.
या ठिकाणी अमोल यांना मी विनंती करेल की आपण ज्या आपल्या विचार क्षमतेतून हे गाणं लिहिलं ते गाणं जरी सुमेध यांनी गायलं असेल तरी खऱ्या अर्थानं सर अनेक वेळेला आपण हे म्हणत असतो. आज अमोल तुला विनंती असेल थोडा माईक व्यवस्थित करा.
Hello hello check, hello hello
hello hello. Amol आपल्याला विनंती असेल आपण या गाण्याचे दोन बोल आपण या ठिकाणी आपण सादर करायचे आहेत. तापलेल्या भुईचा मार अंगावरती घामाची धार आज आपल्या समोर सादर करेल या मंडळाचा सदस्य आणि कार्यकर्ता अमोल खाडे. अमोल खऱ्या अर्थानं गायक नाहीये, पण जे गीत लिहिलंय ते अमोलने लिहिलंय, म्हणून अमोलला या ठिकाणी सादर करायला सांगतो.
नतमस्तक हो शिवछत्रपतींच्या पायापाशी, शिवछत्रपतींच्या पायापाशी, बंड्या मारुती संघ कबड्डी खेळतो रासल गावाच्या नावासाठी, बंड्या मारुती संघ कबड्डी खेळतो रासल गावा.
डोक्यावरती उन्हाचा भारण, अंगावरती घामाची धार, तापलेल्या या भुईचा मार, तरी कोणी ना घेई माघार. अहो हर जिद्दीचा कबड्डी खेळ हरला तरी अनमोल, चिडून आजला तू जिंकशील परी मनातून तू हरशील. जोपर्यंत आहे अंगात जोर तोपर्यंत कबड्डी खेळ करणार, असं बोल नक्कीच असतील. धन्यवाद अमोलजी खाडे, ला जवाब गाणं आपण लिहिलेलं आहात. तर बघूया मैदानाकडे घेऊन जातोय. ही स्पर्धा पाहण्यासाठी वाशी गावचे विद्यमान सरपंच संदेशजी ठाकूर आपण उपस्थित झालेले आहात. आपण व्यासपीठावर येऊन उपस्थित स्थानापन्न व्हायचं आहे. ओढांगी संघाला साथ देण्यासाठी आपण उपस्थित झालेला आहात. ओ हो, हनुमान उडीचा नजराना मैदानावर पाहायला मिळाला. ला जवाब खेळ. गुणफलक 20-7 7-20, जवळ जवळ आघाडी 13 गुणांची पाहायला. आता मात्र उचेडे संघाला गरज भासते ती रेड मशीन, अर्थातच जयेश गावण. आज मैदानात असते तर काहीतरी फासा पलटला असता, जी गुणसंख्या आहे ती बदलायला वेळ लागला नसता.
व्यसन करायचा असेल तर मेहनतीचा करा. अरे झाला झालाच रोग तर यशाचा होईल, हे विसरू नका मित्रांनो. प्रयत्न करत राहा, यशस्वी झाला तर घरचे खुश होतील आणि पराभूत झाला तर शेजारचे खुश होतील, हे विसरू नका. माझा मुलगा दहावीमध्ये नापास झाला याचं मला दुःख नाही, पण शेजारच्याचा कसा पास झाला याचा मला दुःख आहे. आज प्रत्येक जण आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, काही जण बोट सुद्धा दाखवतील, कारण जब तक जिंदा है तब तक निंदा है. मित्रांनो, आयुष्यात कुणाच्या बापाला घाबरू नका, घाबरायचं असेल तर स्वतःच्या कर्माला घाबरा मित्रांनो, कारण देव दयालू आहे. एक वेळ देव माफ करेल पण कर्म नाही हो. ला जवाब सामना थोड्याच वेळात दुसऱ्या फेरीच्या पहिल्या सामन्याला सुरुवात होईल. शिवशंभो पाटणेश्वर भैरवनाथ व्हावे. आपल्याला फायनल कॉल, आपण स्वागत कक्षावर चला.
एक जबरदस्त असं गीतकार व्यक्तिमत्व प्रेक्षकांमध्ये उपस्थित आहे. ग्रुप ग्रामपंचायत चिवेचे उपसरपंच साहेब आदरणीय सन्माननीय अरविंद दादा ठाकूर, अरविंद दादा ठाकूर यांना विनंती, आपण व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे.
संदीपजी ठाकूर, सन्माननीय रासल गावचे सरपंच साहेब प्रवीणजी खाडे साहेबांनी विनंती केली, आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. हनुमान उड्यांचा नजाकत मित्रांनो, लाजवाब केली प्रशांत जाधव मैदानात आज चमकलेला आहे. थोड्याच वेळात दुसऱ्या फेरीला सुरुवात होईल. रात्रीचे 11:45 वाजलेले आहेत. याच वेगाने गेलो तर सकाळी 4 वाजेपर्यंत अंतिम सामना आपल्याला पाहायला मिळेल. आज म्हणजे उद्या सोमवार असेल हो, प्रत्येकाला कामाला जायचं आहे, परंतु आलाच आहात तर अंतिम सामना पाहून जा, कारण पैसा वसूल होईल, कारण जिल्ह्याचे दादा संघ या स्पर्धेत सहभागी झालेले आहे. शेवटची काही मिनिटं बाकी या स्पर्धेला. 25-11, 11-25 असा गुणफलक पाहायला मिळतो.
तुम्ही वेल पाहताय, आम्ही तुम्हाला पाहतोय. चढाईची धुरा, अलोट गर्दी या स्पर्धेला. या सुधागड तालुक्यातून, या जिल्ह्यातून अनेक रसिक वर्ग या स्पर्धेला उपस्थित झालेला आहे. सर्वांचं सहर्ष स्वागत असणार आहे. संदेशजी ठाकूर, आपणास विनंती, आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. पुढील होणारा सामना दुसऱ्या फेरीचा पहिला सामना, भैरीनाथ वावे विरुद्ध शिवशंभो पाटणेश्वर. जो जिंकणार तो बक्षिसास पात्र ठरणार. अर्थातच क्वार्टर फायनलच्या लढतींना सुरुवात होईल. उपउपांत्य फेरीच्या लढतीला सुरुवात होईल. 16 मधून 8, 8 मधून 4.
या ठिकाणी श्री सुजित जगताप सर, आदर्श शिक्षक, आणि श्री संजय खडे यांना विनंती आहे आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. आजच्या स्पर्धेकरता ज्या दानशूर व्यक्तिमत्वांनी देणगी सहकार्य केलेलं आहे.